दारुड्या माणसाच्या भानगडीच वेगळ्या बघा या विनोदातून. जोक्स विनोद. एकदा चार पाच दारुड्या मित्रांनी एक टॅक्सी थांबवली. दारुडे, चल. टॅक्सी ड्रायव्हरने फक्त गाडी चालू करून बंद केली आणि म्हणाला, पोचलो आपण. एकाने टॅक्सी ड्रायव्हरला पैसे दिले. दुसरा त्याला धन्यवाद म्हणाला, पण तिसऱ्याने त्याच्या जोरात कानामागे मारली. टॅक्सी ड्रायव्हर घाबरत, काय झालं साहेब? दारुडा, जरा हळू चालवत जा ना गाडी, अपघात झाला असता तर मग. एक दारुड्या लोळून गाणी म्हणत असतो. मग तो उलटा होऊन परत गायला सुरू करतो. शेजारून जाणारा माणूस म्हटला, हे काय? दारुड्या म्हणाला, अहो ही कॅसेटची दुसरी बाजू लावली. एका लग्नात डीजेवाला नवरदेवाला म्हटला, किती वाजेपर्यंत वाजवायचं हाय? नवरदेव म्हटला, 8 ते 10 पेग होईपर्यंत. मग माझं मित्र का नाही जनरेटरच्या आवाजावर पण नाचतील. एक बेवडा गच्चीतून खाली पडला. आजूबाजूचे लोक धावत आले आणि बोलले, काय रे काय झालं? बेवडा, काही नाही माहीत नाही बुवा, मी पण आत्ताच खाली आलोय बघ. पेशंट, डॉक्टर तुम्ही सांगितल्यापासून नाही दारूच पित नाही, फक्त कुणी आग्रह केला ना तरच पितोय बघा. डॉक्टर, हे कोण आहे तुमच्याबरोबर? पेशंट, अहो ह्यालाच तर ठेवलाय आग्रह करायला. एकदा देव पृथ्वीवर आले. चालता चालता त्यांना तहान लागली. इतक्या समोरून दूधवाला येत होता. त्याला थांबवून देवाने त्याच्याकडे तहान भागवण्याकरता थोडे दूध मागितले. दूधवाला म्हणाला, असं मोफत दूध मिळत नाही बघा. दूधवाल्याचे उत्तर ऐकून पुढे चालत राहिले देव. पुढे एका लग्नाची वरात होती. वरातीत एक माणूस दारू देत होता. देवाने त्याच्याकडे दारू मागितली. दारूवाला म्हणाला, हवी तेवढी पी, नाच, मजा कर. देव त्या दारूवाल्यावरच प्रसन्न झाले आणि त्याला वर दिला, लोक तुझ्याकडे शोधत शोधत येतील, तथास्तु. आणि दूधवाल्याला शाप दिला, तुझे दूध तुला विकायला दारोदारी जावं लागेल बघ. एका बसचा अपघात होतो. माणसं जोरजोरात रडायला लागतात. कोण म्हणतं माझा हात मोडला, कोण म्हणतं माझं डोकं फुटलं. तेवढ्यात एक दारुडा मोठ्यानं ओरडतो, अरे कंट्रोल your self, तो माणूस मेलाय तर रडतोय का? नाही तर तुम्ही हायसा हातपाय मोडलाय म्हणून मोठमोठ्यानं रडताय. एक दारुड्या एकदा नेत्रदान करायला गेला. क्लार्क, काही सांगू इच्छिता आपण? दारुड्या, ज्याला हे डोळे लावणार आहात ना त्याला सांगा, 2 पेग टाकल्यावरच डोळे उघडतात. एक दारुड्या विमानतळाच्या बाहेर उभा असतो. एक युवक त्याच्या शेजारून चाललेला असतो. दारुडा त्या युवकाला, एक टॅक्सी घेऊन ये. युवक, मी पायलट आहे, टॅक्सीचा ड्रायव्हर नाही. दारुड्या, अरे नाराज नको होऊ, मग एक विमान घेऊन ये. तीन दारुडे मित्र पुणे स्टेशनवर लोणावळा लोकलची वाट बघत उभे होते. एवढ्यात लोकल येते, थांबते व सुटते. तीनपैकी एक जण तसाच प्लॅटफॉर्मवर राहतो. तो जोरजोरात हसू लागतो. आजूबाजूचे लोक हैराण, याची गाडी चुकली आणि ह्यो असा का हसतोय? न राहून काही जण त्याला विचारतात, काय झालं हसायला? त्यावर तो म्हणतो, हसू नको तर काय करू, ते दोघे जण मला सोडायला आले होते. बापू दारू पिल्यावर खोकला जातो का रं तात्या? तात्या, अरे बापू, दारूमुळं माझं शेत गेलं, घरदार गेलं, बायको गेली, तर मग तुझा खोकला का नाही जाणार? पी तू. एक दारुड्या ICUत पडलेला असतो. डॉक्टर येऊन त्याला तपासतात. डॉक्टर, तुम्हाला लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, बरोबर ना? दारुड्या, हो, खूपच दुखतोय हो डॉक्टर. डॉक्टर, बरं बरं, तुम्ही देशी घेता का? दारुड्या जरा विचार करून, हो हो, पण एकच पेग द्या हं, जास्त नको. एक दारुडा हातभट्टीतून फुगा घेऊन घरी येतो. जेवताना तो हळूच फुगा काढून बायकोची नजर चुकवत ग्लासमध्ये थोडी दारू ओततो. पण त्याची चाणाक्ष बायको मात्र त्याला पकडते. बायको, काय हो, तुम्हाला हजार वेळा सांगून सुद्धा डोक्यात बसत नाही का? दारू प्यायची नाही म्हणून सांगितलं ना. नुसती ऐश करत जगायची सवय लागली, जरा बायका पोरांचा तरी विचार करा की. दारुड्या नवरा तो दारूचा ग्लास त्याच्या बायकोच्या तोंडाला लावतो आणि तिला थोडीशी दारू पाजतो. बायको, सी छी थू, किती घाण वास येतोय. दारुड्या नवरा, पाहिलंस, आणि तू म्हणतेस की ऐश करताय म्हणून. दरवेळी भिंतीवर धडकणारा दारुड्या असतो असं नाही. तो चॅटिंगमध्ये गुंग असणारा हॉटस्पॉट किंवा फेसबुकडी पण असू शकतो. एक वैतागलेला दारुड्या पोलीस दारुड्याला, रात्री 1 वाजता कुठं चाललायस? दारुड्या, मी दारूचे दुष्परिणाम या विषयावर व्याख्यान ऐकायला चाललोय. पोलीस, इतक्या रात्री तुला कोण भाषण देणार? दारुड्या, अहो माझी बायको आणि कोण. अरे हे क्या हुआ बीच में. एक दारुड्या फुल दारू पिऊन रस्ता आणि फुटपाथवर एक एक पाय टाकत डुलत डुलत चालला होता. एका हवालदाराने त्याला दरडावून विचारलं, एवढी दारू का कशाला पिलास रे मूर्खा? दारुड्या, काय करणार साहेब, बाटलीचं झाकण हरवलं, त्यामुळं दुसरा मार्गच नव्हता. रात्रीचे दोन दारुडे फुल टाईट होऊन डुलत डुलत चालले असतात. रस्त्यात त्यांना एक पाण्याचा बऱ्यापैकी मोठं डबकं दिसतं. पहिला दारुड्या, अरे हे बघ इथं काय आहे? दुसरा दारुड्या, अरे काय तरीच काय, हा तर चंद्र आहे. पहिला दारुड्या, अरे बापरे, चल घरी चल लवकर, आपण तर बोलत बोलत चंद्रावर येऊन पोचलो. एक दारुड्या फुल दारू पिऊन रस्ता आणि फुटपाथवर एक एक पाय टाकत डुलत डुलत चालला होता. एका हवालदाराने त्याला दरडावून विचारले, चालता येत नाही तर एवढी दारू कशाला पिलीस रे मूर्खा? दारुड्या, धन्यवाद हवालदार साहेब, तुम्ही मला सांगितल्याबद्दल. मला वाटलं की मी लंगडा झालोय. एक बेवडा ऐन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फुल टाईट होऊन येतो. बायको, काय हो, तुम्ही किमान दिवाळीच्या दिवशी तरी पिणार नाही म्हणून वचन दिलं होतं ना मला सकाळी. बेवडा, हो बरोबर आहे, पण मी तरी काय करणार, रॉकेट उडवायला बाटलीच नव्हती ना, म्हणून पिली. दोन दारुड्यांमधील संभाषण. पहिला, अरे तू काल संध्याकाळी 7च्या बातम्या ऐकल्या का? दुसरा, नाही, काय विशेष? पहिला, काल संशोधकांनी चंद्रावर पाणी आणि बर्फ सापडल्याचं जाहीर केलं. दुसरा, वा वा, म्हणजे आता आपल्याला फक्त विस्कीच घेऊन जावं लागणार. नकारात्मक दृष्टिकोन असलेल्या व्यक्तीला ग्लास पाण्याने अर्धा रिकामा दिसेल तर नकारात्मक दृष्टीला आणि अर्धा दिसला तर, परंतु व्यावहारिक दृष्टिकोन असलेल्या व्यक्ती त्यात 60 ml whisky टाकून म्हणेल, चेअर्स. एकदा एक बेवडा कोण होईल मराठी करोडपती मालिकेत भाग घेतो. त्याला सचिन खेडेकर एक प्रश्न विचारतात. 1000साठी हा प्रश्न, भारतात सर्वात जास्त बर्फ कुठे पडतो? आणि पर्याय आहेत. बेवडा, थांबा थांबा, पर्याय कसले देताय? उत्तर अगदी सोपे, सकाळी 8 वाजण्यापूर्वी काश्मीरमध्ये. संध्याकाळी 8 नंतर विस्कीच्या बॉटल. एक बेवडा गटारीच्या निमित्ताने ढोसून घरी येतो. बायको दार उघडते. बेवडा, नमस्कार, कोण आपण, इथे काय करताय? बायको, तुम्ही मला विसरलात? हिंमत कशी झाली तुमची मला विसरण्याची? बावड्या, ए तुला माहीत नाही का, दारूच्या नशेत माणूस सगळी दुःख विसरून जातो. दोन बेवडे एका हातभट्टीवर जातात, एक एक पेग टाकतात. पहिला दारुड्या, चल आज आपण एवढी दारू प्यायची की समोर जी 4 झाडं आहे ना ती 8 दिसली पाहिजेत. दुसरा दारुड्या, अरे पण समोर तर 2च झाडं आहेत. दोन बेवडे फुल टाईट होऊन चाललेले असतात. एक बेवडा, अरे काय सांगू यार, आज माझं घड्याळच हरवलं. दुसरा बेवडा, ते चालत होतं का? पहिला बेवडा, हो. दुसरा बेवडा, मग चालतच कुठेतरी निघून गेला असणार बघ. एकदा एक दारुड्या चालता चालता एका साधूला धडकला. साधू रागाने, ए मूर्खा, मैं तुझे श्राप देता हूँ. दारुड्या, रुकिए महाराज, मैं ग्लास लेके आता हूँ. बारमध्ये बसण्याचे फायदे. 10-20 रुपये टीप देऊन वेटरकडून आपले लाड पुरवून घेता येतात. चना डाल में कांदा टमाटा अलग देना, बॉयल एग साथ नमक और काली मिरी अलग देना, काकडीचे चाट मसाले पाहिजे. पंखा चालू कर, बंद कर, स्लो कर, फास्ट कर, अच्छा गाना है, आवाज बढा. ही नाटकं अख्खा पगार घरी देऊन पण करता येत नाहीत असं माझे मित्र सांगतात. बियर संपवून विस्कीचा खप वाढला की पावसाळा सुरू. विस्कीवरून रमकडे कल वळला म्हणजे इथे धोधो पावसाळा. रमवरून परत बियर चालू झाली म्हणजे पावसाचा परतीचा मार्ग. हे खरं ऋतुचक्र. बाकी हवामान खातं, कावळ्याचे घरटे वगैरे सगळे तितके विश्वसनीय नाहीत. इतिहास गवाह है कि आज तक दारू के पेग में कभी मक्खी नहीं गिरी.
शराबी चाहे कितना भी अनपढ़ क्यों न हो, क्वार्टर के तीन पेग ऐसे बनाता है जैसे प्रयोगशाला का बहुत बड़ा साइंटिस्ट हो. एक बेवडा दारू पिऊन पिऊन मेला. मरता मरता एक डायलॉग मारून गेला, दारू तो ब्रँडेड ही पीता था लेकिन साला लिव्हर ही लोकल निकला. एक दारुडा रंगाच्या दुकानात जातो. दारुड्या: मला घराला रंग लावण्यासाठी रंग पाहिजे. कोणता रंग चांगला आहे? दुकानदार: हा घ्या 1000 रुपयाचा रॉयल पेंट. एकदा लावून तर बघा, घर कसं रंगीबेरंगी दिसेल. दारुड्या: अरे हट, एवढा महाग, त्यापेक्षा मी 100 रुपयाची रॉयल स्टॅग घेतो. मग नुसतं घरचं काय, सगळं शहर रंगीबेरंगी दिसेल. एक बेवडा फुल तर्राट होऊन रोज सकाळी शंकराच्या देवळात पाया पडून आपल्या पुढच्या कार्यक्रमाला जात असतो. एक दिवस देवळातला शंकराच्या मूर्तीच्या जागी गणपतीची मूर्ती ठेवतो. बेवडा नेहमीप्रमाणे सकाळी शंकराच्या दर्शनाला येतो. शंकराच्या जागी गणपतीला पाहून म्हणतो, ए छोट्या, तुझ्या पप्पाच्या आशीर्वादानं आपलं कसं मस्त चाललंय. पप्पाला म्हणावं काका येऊन गेले आज, आठवणीनं सांग बरं. एकदा एका बेवड्याला एक हवालदार समजावत असतो की दारू पिण्याने संसार कसा उद्ध्वस्त होतो ते, पण बेवडा मात्र याच्या उलट दारू पिण्याने संसार कसा टिकतो ते हवालदाराला सांगत होता. हवालदार: मला सांगा, तुला बायको महत्त्वाची वाटते की दारू? बेवडा एक क्षणही विचार न करता म्हणतो, दारू. हवालदार: का? बेवडा: कारण जेव्हा बायको मला मारते तेव्हा दारू पिलेला असल्याने मला लागत नाही. म्हणजे साहजिकच मी तिच्यावर हात उगारत नाही, रागवत नाही आणि आमचा संसार टिकून राहतो. आलं लक्षात तुमच्या? 31st special. बेवडा बायकोला मेसेज करतो, शेवटचा पेग चालू आहे, अर्ध्या तासाने घरी येतो. नाही, चल आलोच. हा SMS परत वाच.